नमस्कार, मी Rahul Kulkarni. समृद्धी महामार्ग करण्यावरती सरकार ठाम आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीच्या उपाययोजना करून या महामार्गाला विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांचं समाधान करण्याचा सरकारचा प्रयत्न सुरू आहे. त्याची ही इनसाइड कहाणी आहे. ही कहाणी शेवटपर्यंत बघा. खास करून मुख्यमंत्री आणि राज्य नियोजन आयोगाचे किंवा मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर जे कोल्हापूरचे आहेत, ते काय प्रयत्न करतात हे तुम्हाला कळेल. आणि त्यातनं सरकारनं शेतकऱ्यांसाठी दिलेले या पर्यायामधून शेतकऱ्यांचं समाधान होऊ शकतं का याबद्दलचं माझं मत पण मी तुम्हाला देणार आहे. त्याबरोबरच श्री राजू शेट्टी यांनी काय सांगितलं की सरकार जे सांगतं आहे ते बरोबर आहे का, हेही मी तुम्हाला सांगणार आहे. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आणि मी पण माहिती घेतली तर मुंबईमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातल्या साठ गावच्या शेतकऱ्यांसाठीचं शक्तीपीठ महामार्गासंदर्भातलं प्रेझेंटेशन झालं आणि त्या प्रेझेंटेशन नंतर राजेश क्षीरसागरांनी सांगितलं की कोल्हापूर जिल्ह्यातल्या सुमारे तीस टक्के शेतकऱ्यांनी किंवा एक हजार शेतकऱ्यांनी आम्हाला या शक्तीपीठ महामार्गासाठी संमती दिलेली आहे आणि आमच्या वतीनं शेतकऱ्यांसाठी भूसंपादनाचा एक नवा प्रस्ताव आम्ही मांडत आहोत. तो प्रस्ताव काय आहे तर रेडी रेकनर दर आणि बाजार भाव, कारण आपल्याकडे जे रेडी रेकनरचे दर आहेत त्याप्रमाणे जरी तुम्ही जमीन अधिक भावानं विकत घेतली तरी तुम्ही रजिस्ट्री ऑफिसला नोंदणीला गेल्यानंतर ती रक्कम सांगत नाहीत, कारण तेवढा तुम्हाला कर भरावा लागतो. आणि म्हणून रेडी रेकनर दर आणि बाजार भाव याचा समन्वय साधून शेतकऱ्यांसाठी त्याच्या शेतमालाची भाव निश्चिती करण्यासाठी सरकारनं जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून एक थोडक्यात समितीच करायचं ठरवलंय की त्या त्या जिल्ह्यामध्ये त्या त्या ठिकाणचे रेडी रेकनर दर आणि बाजाराचे दर ह्याबद्दलचं त्याचं आकलन म्हणजे जिल्हाधिकाऱ्याचं आकलन सरकारला कळवेल आणि सरकार मग त्यानुसार भूसंपादनाची त्या त्या जिल्ह्यातली प्रक्रिया करेल. आता एकदा का तो जो काही दर आहे तो निश्चित झाला की त्याच्या अडीच पट शेतकऱ्यांना पैसे देण्याचं सरकारने ठरवलं. ही तीन साईड कहाणी. त्याशिवाय ज्या शेतकऱ्यांनी स्वयंस्फूर्तीनं माझी जमीन तुम्ही या शक्तीपीठ महामार्गासाठी घ्या असं सांगितलं तर त्याला अधिकचे पंचवीस टक्के एवढे पैसे सरकार देणार आहे. म्हणजे अडीच पट रक्कम अधिक पंचवीस टक्के एवढा दर शेतकऱ्याला की जे स्वयंस्फूर्तीनं देतील त्यांच्यासाठी सरकारनं निश्चित केलं. आणि यासाठी सरकारनं भूसंपादन व्हावं म्हणून अकरा हजार सातशे कोटी रुपये एवढे मंजूर केलेले आहेत आणि सरकारने अधिकची भूसंपादनासाठी रक्कम देण्याची तयारी दाखवली.
सरकारनं एकूण भूसंपादनासाठी स्वतः ठरवलेली रक्कम साधारणपणे शेहेचाळीस हजार कोटी रुपये आहे. आपल्याला सगळ्याला माहिती आहे की या महामार्गासाठी सरकारला साधारणपणे शहाऐंशी हजार कोटी रुपयाचा खर्च येणार आहे आणि त्याचं जर डिस्ट्रीब्युशन आपण बघितलं तर साधारणपणे सरकारनं भूसंपादनासाठी शेहेचाळीस हजार कोटी रुपये, बारा जिल्ह्यातल्या भूसंपादनासाठी आता ठेवलेली अकरा हजार सातशे कोटी रुपयाची रक्कम त्याच्यामध्ये मिसळून, त्याबरोबरच बांधकामासाठी प्रत्यक्षामध्ये सरकारला एक्कावन्न हजार रुपये एवढाच खर्च येणार आहे, एक्कावन्न हजार कोटी रुपये. पण मग बाकीचे शहाऐंशी हजार कोटी रुपयातले एक्कावन्न हजार कोटी रुपये बांधकामासाठी, शेहेचाळीस हजार कोटी रुपये हे भूसंपादनासाठी आणि मग उर्वरित रक्कम ही पर्यावरणाची हमी आणि काही इतर गोष्टींसाठी खर्च करायचं सरकारनं ठरवलं आहे. स्वतः सरकारनं असा विचार केलाय की या रस्त्याची जास्तीत जास्त रुंदी ही एकशे दहा मीटर एवढीच असेल, त्याच्यापेक्षा अधिकची असणार नाही. आणि जे पिलर्स असतील पुलाचे त्याची रचना अशी असेल की ज्यामुळं या भागामध्ये पूर परिस्थिती निर्माण होणार नाही. आता त्याच वेळेला राजू शेट्टी यांनी मात्र असं सांगितलं आहे की सरकार हे जे काही सांगताय ते काही खरं नाहीये. ज्या शेतकऱ्यांनी संमती दिली असं सरकार म्हणतंय ते शेतकरी एक हजार वगैरे काही नसून ते फक्त पस्तीस शेतकरी आहेत. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तीन हजार आठशे बावीस गटधारकांची मिळून पाच हजार तीनशे एकर एवढी जमीन ही भूसंपादन करावी लागणार आहे, ज्या गटामध्ये साधारणपणे दहा हजार शेतकरी आहेत आणि त्यातल्या केवळ छत्तीस शेतकऱ्यांनीच या भूसंपादनाला स्वयंस्फूर्तीनं मान्यता दिलेली आहे आणि त्याही शेतकऱ्यांची नावं हे काँग्रेस पक्षाचे आमदार सतेज पाटील यांनी विधिमंडळामध्ये नंतर माहितीच्या अधिकारामध्ये मागितली, परंतु ती मागणी ही सरकारनं पुरी केलेली नाही असं श्री राजू शेट्टी यांचं मत आहे. आता याबरोबरच काही गोष्टी अशा आहेत की ज्या समृद्धी महामार्गा संदर्भामध्ये आलेल्या आकडेवारीत असं दिसतं आहे की समृद्धी महामार्गावरून जेवढे, कारण आता हा प्रश्न निर्माण झाला आहे की अशा पद्धतीच्या महामार्गांची खरोखर गरज आहे का? कारण सातशे एक किलोमीटरचा समृद्धी महामार्गाचा अंतिम टप्पा जेव्हा त्याचं लोकार्पण झालं त्यानंतरची M S R D C कडनं आलेली आकडेवारी ही या महामार्गांची गरज आपल्याला सांगण्यासाठी पुरेशी आहे. या महामार्गावरून आता दररोज सदोतीस हजार वाहनांचा प्रवास सुरू झालेला आहे आणि त्या प्रवासापोटी गेल्या महिनाभरात ती सदोतीस हजार रोज अशा हिशोबाप्रमाणे जर महिन्याची आकडेवारी काढली तर अकरा लाख वाहनं या समृद्धी महामार्गावरून, जो नागपूर ते मुंबई हा प्रवास केवळ आठ तासामध्ये करतो, जवळपास सरकारच्या कोषागारामध्ये नव्वद कोटी रुपये एवढा टोल जमा झालेला आहे. आपल्याला कल्पनाच आहे की समृद्धी महामार्गासाठी एकसष्ट हजार सातशे एक कोटी रुपये एवढा खर्च झालेला आहे. त्यामुळे हे सगळे दावे परस्पर विरोधी आहेत. आता आपलं मत असं आहे की महामार्गांची गरज आहे का, तर निश्चितपणे आहे. कारण मराठवाडा पश्चिम महाराष्ट्राचा सुद्धा काही दुष्काळी पट्टा, या भागामध्ये विकासाची संकल्पना राबवत असताना पायाभूत सुविधांची गरज आहे याबद्दल काही दुमत नाही. ते करत असताना मात्र ज्यांची जमीन जाणार आहे त्यांना तुम्ही कसं विश्वासात घेत आहात हा प्रश्न फार महत्वाचा आहे. त्याशिवाय जमीन धारणा कमी झाल्यामुळं ज्यांचं उपजीविकेचं साधन जमीन आहे अशा शेतकऱ्यांनी पुढं भविष्यात काय करायचं ह्या प्रश्नाचं उत्तर सरकारकडे नाही. त्याला आत्ता तुम्ही रेडी रेकनर आणि बाजाराचा दर याचा समन्वय साधून जर अडीच पट रक्कम दिली, त्यात पंचवीस टक्के अधिकचा पैसा जरी दिला तरी तो पैसा त्याच्याकडे राहणार आहे का? कारण आत्तापर्यंतच्या भूसंपादनाच्या अनुभवावरून असं दिसतं की एकदा का एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये रक्कम आली की कौटुंबिक कलह वाढतो, ते पैसे राहत नाहीत. मानवी स्वभावाप्रमाणे कुठे गाड्याच घे, घोड्याच घे, आणखी छान चौकीमध्ये जीवन जग, मोठी घरं बांध, यात तो पैसा संपतो. आणि मग ज्याला दोन एकर अडीच एकर अशी जमीन आहे, ज्याची छोटी छोटी मुलं आहेत, ते काय करणार असा प्रश्न उभा राहतो. अशा वेळेला एक पर्यायाबद्दल सरकार विचार करू शकतं. जर समृद्धी महामार्गावरती सरकारला नव्वद कोटी रुपयाचा वार्षिक महसूल मिळालेला आहे, तर या शेतकऱ्यांनाच की ज्या शेतकऱ्यांचं भूसंपादन झालेलं आहे त्यांना महिनावारी काही रक्कम ही ठोस स्वरूपामध्ये त्यांच्या अनेक पिढ्यांना पुढे मिळेल जोपर्यंत तो रस्ता अस्तित्वात आहे, अशी व्यवस्था सरकारला करता नाही येणार का? त्याचे त्यासाठी इन्फ्लेशनचा दर लावून, कारण आपल्याकडे महागाईचा दर लावून आपण वेतन आयोग त्याची गृहनिश्चिती करतो किंवा तुम्हाला जो शासकीय कर्मचाऱ्यांसाठीचा भत्ता, महागाई भत्ता मिळतो त्याच्यामध्ये इन्फ्लेशनचा दर आपण गृहीत धरतो. असं जर काही तुम्ही रूपक लावू शकला तर त्याच्यातनं अनेक प्रश्न भविष्यातल्या भूसंपादना संदर्भामध्ये सुद्धा मिटू शकतात. म्हणजे जेवढा महसूल तुम्हाला मिळतो आहे त्या महसुलाचा काही निश्चित वाटा ह्या ज्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत त्यांना द्यायला काय हरकत आहे? त्यामुळं काय होईल तर सरकारचे शेहेचाळीस हजार कोटी रुपये जे भूसंपादनावरती खर्च होत आहे ते खर्च होणं टाळेल आणि एक निश्चित अशी उत्पन्नाची हमी शेतकऱ्यांना मिळत असल्यामुळं शेतकऱ्यांच्या पुढच्या अनेक पिढ्यांचे जे प्रश्न आहेत ते कायमस्वरूपी निकालात निघतील. हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की ज्या या शक्तीपीठ महामार्गाच्या आजूबाजूला व्यापारी आस्थापना होतील त्या व्यापारी आस्थापनामध्ये मी प्राधान्यक्रमाने नव्हे परंतु त्यामध्ये व्यापारी आस्थापनामध्ये ज्यांच्या ज्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत त्यांच्यासाठी प्रथम क्रमांकानं शेतकऱ्यांना काही व्यापारी आस्थापनातल्या आस्थापना मिळतील, म्हणजे गाळे मिळतील. अशा काही गोष्टी सरकारला निश्चितपणे करता येऊ शकतात. हे माझं मत आहे. ते मी मत सरकार कोणत्याही परिस्थितीमध्ये शक्तीपीठ करण्याबद्दल ठाम आहे आणि तो महामार्ग मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रासाठी गरजेचा आहे असं गृहीत धरून शेतकऱ्यांची बाजू मांडून केलेला आहे. त्यामुळं हे व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ दे. थांबूया आपण.